महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटीलजी, डॉक्टर केतकी पाटीलजी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. 30,000 40,000 कार्यकर्ते पुन्हा पक्षप्रवेश जळगावमध्ये करणार आहेत. सोबतच धुळे जिल्ह्यातलं एक काँग्रेसचं मोठं नेतृत्व बाळासाहेब भदाने यांनी 67 सरपंचासहित जिल्हा परिषदेच्या अनेक सदस्यासहित भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. माननीय लोकनेते गिरीशभाऊ महाजनजी, जयकुमार रावलजी आणि आमचे सर्व नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज हा पक्षप्रवेश झालेला आहे. आणि पक्षप्रवेश करताना मोदीजींच्या नेतृत्वातला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प जो मोदीजींनी केला, आत्मनिर्भर भारताचा संकल्प मोदीजींनी केला, जगातला आर्थिक मजबूत देश भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी केला, मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आज हा पक्षप्रवेश झाला आहे. आणि या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पक्ष अजून मजबूत होणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये पक्षाची मोठी ताकद डॉक्टर उल्हास पाटील यांच्या पक्षप्रवेशाने झालेली आहे. मला याचा अभिमान आहे की मोदीजींच्या नेतृत्वातला संकल्प पूर्ण करण्याकरता त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे.
सर, एकीकडे भाजप मजबूत होते, दुसरीकडे इंडिया आघाडीमध्ये फूट पडते, ममता बॅनर्जी बाहेर पडत असल्याची घोषणा.
मी आधीच सांगितलं होतं, यापूर्वीच मी अनेकदा मांडलं आहे की इंडी आघाडीमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. जेव्हा मुंबईमध्ये इंडी आघाडीची बैठक झाली तेव्हाच त्या ठिकाणी अपमान नाट्य, नाट्य महानाट्य आपल्याला बघितलं. इंडी आघाडीच्या महाराष्ट्राच्या मुंबईच्या बैठकीमध्येच बघितलं होतं आपण, ही फूट पडणार आहे आणि कशाला लोक राहतील. कारण उद्धव ठाकरेंना पहिला प्रश्न माझा आहे, त्यांनी अजून उत्तर दिलं नाही आहे. कालच्याही सभेतनं उत्तर मागितलं होतं की इंडी आघाडीमधले उदयनिधी स्टालिन यांनी उद्धव ठाकरे, शरद पवारजी, इंडी आघाडीचे सारे नेते आणि उदयनिधी स्टालिननी जेव्हा म्हटलं की आमचं सरकार आलं, आमचे प्रधानमंत्री आले, आमचं सरकार आलं, मोदीजीला आम्ही हरवून आमचं सरकार आणू आणि सरकार आल्यावर सनातन हिंदू धर्म आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही अशी भाषा उदयनिधी स्टालिननी केली आणि या आधारावर इंडिया आघाडी तयार झाली. या आधारावर इंडिया आघाडी तयार झाली की सनातन हिंदू धर्म संपवायची भाषा करणे. आणि मग शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना मी म्हटलं होतं, तुम्ही या इंडिया आघाडीत राहणार आहे का? बघा, ममता बॅनर्जी गेल्या, त्यांनाही मान्य नव्हतं बहुतेक सनातन हिंदू धर्म संपवण्याची भाषा उदयनिधींनी केली. आणि आज मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे, काल एवढ्या भाषणं तुम्ही केले जोराजोरात, परिवारवादावर भाषण केलं, स्वतः मुख्यमंत्री असताना आपल्या मुलाला मंत्री आपण केलं, परिवारवादाची भाषा तुम्ही करता, मुख्यमंत्री होता मुलाला मंत्री करता, मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची करता तुम्ही सारे हिंदुत्ववादी विचाराशी दूर जाता. अशी ही इंडिया आघाडी पुढच्या काळात तुम्हाला सुद्धा अनेक असे इंडिया आघाडीचे तुकडे झाल्याशिवाय झालेले इंडिया आघाडीचे तुकडे झालेले तुम्हाला दिसतील. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रोज महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेशाचे बॉम्बस्फोट झालेले दिसतील आणि तिकडे इंडिया आघाडी तुटताना दिसेल, इकडे पक्षप्रवेश होताना दिसेल. हे चित्र महाराष्ट्रात दिसणार आहे.
सर, 2014ला शिवसेनेला संपवण्याचा कट रचला गेला होता असा उद्धव ठाकरेंनी भाजपवरती आरोप केलेला आहे.
काल ठाकरे गटाची सभा झाली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेचा जो विचार होता तो विचार जेव्हापासनं उद्धव ठाकरेंनी पुढवण्याचा प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरेंनी जशी शिवसेना आपल्या हाती घेतली तशी शिवसेना कमी कमी होत गेली. उद्धव ठाकरेंचा नाकर्तेपणा, उद्धव ठाकरेंची विचाराशी फारकत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा कणखर विचार उद्धव ठाकरे हे राखू शकले नाही आणि म्हणून शिवसेनेचा ही स्थिती निर्माण झाली की शिवसेनेला असे दिवस त्या ठिकाणी उद्धव ठाकरेला असे दिवस आले आणि एक काळ असा आला की पुन्हा एक मर्द मराठा एकनाथ शिंदेसारखा नेता धनुष्यबाण घेऊन पुन्हा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन पुढे जातो आहे. ही स्थिती उद्धव ठाकरेची का झाली? तर उद्धव ठाकरेचा नाकर्तेपणा आणि जे कणखर भूमिका बाळासाहेबांची होती ती भूमिका उद्धव ठाकरेंनी सोडली, म्हणून असे परिणाम या महाराष्ट्रात दिसायला लागले.
काल ठाकरे गटाची सभा झाली, त्या सभेमध्ये रश्मी ठाकरे पहिल्यांदा स्टेजवर आल्या, उद्धव ठाकरे शेजारी बसल्या होत्या. त्या सक्रिय राजकारणात येतील काय वाटतं?
मला रश्मीताईबद्दल काहीच बोलायचं नाही आहे, पण एक मात्र नक्की, असे दिवस येणार आहेत, असे दिवस येणार आहे की त्या स्टेजवर, ज्या स्टेजवर संजय राऊत साहेबासारखे लोक सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जे आरोप प्रत्यारोप चुकीच्या पद्धतीने व्यक्तिगत पद्धतीने आरोप प्रत्यारोप करून उद्धव ठाकरेजी आणि त्यांच्या संपूर्ण राहिलेल्या शिल्लक शिवसेनेला, त्यांच्या पक्षाला, त्यांच्या गटाला जे कमी करण्याचा प्रयत्न करतायत, असे दिवस येणार आहे की 4-5 लोक स्टेजवर दिसतील, समोर कोणीच दिसणार नाही.
रोहित पवारांच्या विरोधी चौकशीमध्ये ज्याप्रमाणे 19मध्ये शरद पवारांना नोटीस आली तेव्हा राष्ट्रवादी पक्ष पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. मात्र आज सुप्रिया सुळे आणि शरद पवार सोडता फारसे कुणी कार्यालयामध्ये उपस्थित नाही.
तर मला एक कळत नाही, हा इव्हेंट कशा करता? रोहित पवारजींना जर एखादी नोटीस आली असेल, त्या नोटीसचं उत्तर द्यायचं आहे फक्त. नोटीसचं उत्तर देण्याकरता इतका मोठा शक्ती प्रदर्शन करावं लागतं आहे. आम्हालाही नोटीस आल्या आहेत. गिरीश महाजनांनाही जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न झाला आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दलही कटकारस्थान रचलं गेलं. प्रवीण दरेकरांनाही जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न झाला. नारायण राणे साहेबांना जेवता जेवता पोलिसांनी उचललं. नवनीत राणांना त्या ठिकाणी हनुमान चालिसा बोलता बोलता जेलमध्ये टाकलं 2 दिवस. काय केलं तुम्ही? तुम्ही या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग केला. तसं आम्ही नाही करत आहे. तुम्हाला कोणी जेलमध्ये टाकलं का? तुम्हाला कोणी त्या ठिकाणी जेलमध्ये काही गुन्हे दाखल झाले का? तुम्हाला नोटीस आली आहे आणि हे नोटीस अनेक लोकांना जात असतं. ही नोटीस काही एकटा रोहित पवारला नाही आहे, अनेकाला नोटीस जात असतं. पण नोटीस गेल्यावर ज्या पद्धतीनं स्टंटबाजी चालू आहे, ज्या पद्धतीनं स्टंट चालू आहे, ज्या पद्धतीनं शक्ती प्रदर्शन सुरू आहे, खरं तर एक दिवसाचं शक्ती प्रदर्शन आहे, पण जनतेला हे कळतं की नोटीस आली उत्तर द्या. मलाही नोटीस आली तर मी उत्तर देईल. मलाही नोटीस आल्या होत्या त्या काळामध्ये. EOWचा वापर झाला होता, EOWचा वापर झाला होता माझ्या विरुद्ध चुकीच्या कंप्लेंट केल्या होत्या महाविकास आघाडीचं सरकार असताना. त्यामुळे आम्ही नोटिसाला घाबरलो नाही, आम्ही स्टंटबाजी केली नाही, आम्ही योग्य उत्तर दिले आमच्या वकिलामार्फत. तुम्ही उत्तर द्या. शेवटी एखादा यंत्रणेची नोटीस येणं म्हणजे काही सारच त्या ठिकाणी तुम्ही गडबड केलं असं नाही, पण जर गडबड केली असं वाटतंय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लोक जमा करतात आहे, म्हणून स्टंटबाजी करतात आहे. मला वाटतं नोटीसचं उत्तर देणं हे कर्तव्य प्राप्त आहे. मला नोटीस आली असती तर मी एका मिनिटात उत्तर दिलं असतं. काहीच मीडियाला न सांगता एकटा गेलो असतो, मीडियाला नोटीसही दाखवली नसती आणि आपलं उत्तर दिलं असतं.
संजय राऊत असं म्हणतायत की अजित पवारांवरती आरोप झाले, आता मात्र अजित पवार भाजपमध्ये गेले, त्यामुळे अजित पवारांना शांत झोप लागत असेल.
95% विरोधक.
नाही, संजय राऊत काय बोलतात याच्यावर नितेश राणे बोलतात.
काल मीरा भाईंदरमध्ये सर दोन धमक्यांमध्ये हिंदू रॅलीवरती एक अटॅक करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर नितेश राणेंनी त्या ठिकाणी जाऊन संबंधितांची भेट घेतली. एकंदर या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं राज्यामध्ये कुठेही होऊ नये, कारण मला अशा अनेक घटना कळल्या आहेत. काही लोकांनी बाबराच्या डीपी ठेवल्या आहेत, काही लोकांनी या अशा जगातला सुवर्ण अक्षराने लिहिणारा दिवस आहे. 22 जानेवारी जगातला, देशातला सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल असा क्षण होता आपल्या सर्वांकरता. अशा वेळी बाबरांच्या डीपी ठेवणे वगैरे असे जे काही प्रकार झाले, गृह खातं योग्य चौकशी करेल आणि या पद्धतीनं कोणी या महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्राचं गृह खातं योग्य पद्धतीने कारवाई करेल आणि त्याकरता मी माननीय देवेंद्रजींना विनंती करणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि इंडिया अलायंस में जिस तरीके से फूट हुई, ममता बनर्जी पार्टी से निकल कर आ रही लोकसभा उस पर क्या कहेंगे?
बावनकुले साहब, उल्हास पाटिल साहब आए हैं, कांग्रेस को लगातार झटके मिल रहे हैं, लोग कांग्रेस छोड़ रहे हैं, कितना बल मिलेगा डॉक्टर उल्हास पाटिल आने की वजह से?
एक तरफ राहुल गांधी की यात्रा चल रही है, भारत जोड़ो यात्रा, और दूसरी तरफ कांग्रेस पार्टी के एक कद्दावर नेता जिन्होंने पूरी जिंदगी कांग्रेस पार्टी में दी, जिन्होंने खासदार करके अच्छा काम किया, वो आज भारतीय जनता पार्टी में प्रवेश ले चुके हैं. डॉक्टर केतकी पाटिल भी और हजारों लाखों हजारों कार्यकर्ता, सैकड़ों कार्यकर्ता और 50,000 कार्यकर्ता फिर एक बार उनके नेतृत्व में जलगांव में पक्ष प्रवेश करने वाले हैं. तो कांग्रेस पार्टी को लोग छोड़ रहे हैं. आपने देखा होगा मिलिंद देवरा ने भी कांग्रेस छोड़ दी, इधर उल्लास पाटिल जी ने कांग्रेस छोड़ दी. अब आपको 1 तारीख को और कुछ दिखेंगे कांग्रेस पार्टी छोड़ते हुए लोग. तो ये कांग्रेस पार्टी को क्यों छोड़ रहे हैं? राहुल गांधी उधर भारत जोड़ो कर रहे हैं. इसका कारण एक ही है कि मोदी जी के नेतृत्व में 21 सदी का आत्मनिर्भर भारत बनाने का संकल्प जो मोदी जी ने किया है, वो संकल्प को साथ देने के लिए कांग्रेस पार्टी के नेता भारतीय जनता पार्टी में आ रहे हैं. आत्मनिर्भर भारत का संकल्प मोदी जी ने किया और 22 तारीख का जिस प्रकार से मोदी जी ने अपना वादा पूरा किया, मैनिफेस्टो में दिया हुआ वादा हुआ किया था. कांग्रेस पार्टी ने कहा था कि रामलला काल्पनिक है, एफिडेविट में कहा था कांग्रेस पार्टी ने कि रामलला काल्पनिक है, राम सेतु काल्पनिक है. उनका करारा जवाब दिया है उल्हास पाटिल ने. आज करारा जवाब दिया उल्हास पाटिल और डॉक्टर केतकी पाटिल ने. बाला साहेब भदाने जी 65 सरपंच लेकर बीजेपी में आए हैं. यही है कि मोदी जी के नेतृत्व में आज पूरा महाराष्ट्र की कांग्रेस पार्टी ये भारतीय जनता पार्टी की तरफ आ रही है और मैं निश्चित रूप से आगे 2 महीने में आपको बड़े बड़े बॉम्ब ब्लास्ट पार्टी में पार्टी प्रवेश के होंगे, ऐसा मुझे दिखता है.
बावनकुले साहब, एक तरफ महाराष्ट्र में तो हो ही रहा है, लेकिन इंडिया अलायंस जो बनी थी उसमें भी दरारें दिख रही. ममता बनर्जी ने कहा कि वो अकेले चुनाव लड़ेगी. पंजाब में भगवंत मान जो मुख्यमंत्री, उन्होंने भी ऐलान कर दिया कि वो वहां पर अकेले लड़ेंगे. कैसे देखते हैं?
देखिए, इंडिया आघाड़ी के पास कोई नेता नहीं है और राहुल गांधी कभी नेता बन नहीं सकते. ये उनको मालूम है कि कहाँ सूरज है मोदी जी और कहाँ दिया है.
राहुल गांधी कभी भी देश का नेतृत्व कर नहीं सकते, इंडिया आघाड़ी का चलाने का उनका क्षमता नहीं है, इसलिए वो छोड़ रहे हैं। और दूसरा, जिस प्रकार से इंडिया आघाड़ी बनी है तो उद्धव ठाकरे को मेरा सवाल आपके माध्यम से, उन्होंने आज ही जवाब देना चाहिए। उद्धव ठाकरे को सवाल है, कल नासिक की सभा में उत्तर क्यों नहीं दिया? मैंने 5 बार पूछा था, उसका उत्तर उद्धव ठाकरे दिया नहीं। मैंने उनको कहा था, इंडिया आघाड़ी में उदयनिधि स्टालिन, स्टालिन के बेटे उदयनिधि स्टालिन ने कहा था, हम मोदी जी को हराएंगे, हमारी सरकार हम लाएंगे, इंडिया आघाड़ी का प्रधानमंत्री बनाएंगे और आने के बाद सनातन हिंदू धर्म को खत्म करेंगे, समाप्त करेंगे। ये भाषा उदयनिधि स्टालिन ने की थी। उद्धव ठाकरे को मेरा सवाल है, क्या आप इंडिया आघाड़ी में हैं? ये आपको मान्य है क्या? ये जनता पूछने वाली है महाराष्ट्र की उद्धव ठाकरे को। एक तरफ मोदी जी पूरे विश्व को प्रभु रामचंद्र जी के इस 22 जनवरी के इस जो प्राण प्रतिष्ठा के माध्यम से पूरे विश्व के सारे समाजों को जोड़ना चाहते हैं। भगवान प्रभु रामचंद्र जी का जो उनका जीवन है, वो जीवन समर्पित जीवन पूरे विश्व में कैसे ये विश्व चले ये बता रहे हैं। और उधर सनातन हिंदू धर्म की भाषा, सनातन हिंदू धर्म की समाप्त करने की भाषा करते हैं। तो उद्धव ठाकरे ने इंडिया आघाड़ी में रहना है नहीं रहना है, क्योंकि उसको बताना पड़ेगा आज नहीं कल उद्धव ठाकरे को कि सनातन हिंदू धर्म समाप्त करने वाली भाषा करने वाली इंडिया आघाड़ी में आप रहने वाले हैं नहीं रहने वाले। ममता बनर्जी ने छोड़ दिया है और लोग छोड़ देंगे, लेकिन उद्धव ठाकरे को ये बताना ही पड़ेगा इंडिया आघाड़ी में जब तक वो है तब तक।
और रोहित पवार की इंक्वायरी हो रही है, उसको एक इवेंट बना रहे शक्ति प्रदर्शन किया, कैसे देखते हैं?
देखिए, ये तो बहुत बड़ी स्टंटबाजी है, बहुत बड़ा शक्ति प्रदर्शन करके यंत्रणाओं के ऊपर दबाव लाने का एक बड़ा षड्यंत्र है। ऐसी नोटिसेस बहुत लोगों को आती है। अगर नोटिस आई है तो जेब में रखिए, जाके उत्तर दे दीजिए। मीडिया को बताना, मीडिया के सामने मीडिया ट्रायल करना, कार्यकर्ताओं के साथ स्टंटबाजी करना, फिर वहां पे बड़ी बड़ी प्रेस कॉन्फ्रेंस करना। अरे कर नहीं तो डर क्यों है भाई? आपने कुछ किया ही नहीं तो क्यों डर रहे हैं? जाइए, उत्तर दे दीजिए, छोड़ देंगे आपको। क्यों ऐसा कर रहे हैं आप लोग? अगर मुझे नोटिस आती थी तो मैं दावे के साथ कहता हूं, मुझे नोटिस आई थी, महाविकास आघाड़ी में ईओडब्ल्यू की नोटिस आई थी, गिरीश महाजन जी को फंसाने का प्रयास किया, नारायण राणे जी को तो खाना खाते खाते खींच के लेकर गए, नवनीत राणा जी को तो हनुमान चालीसा कहा करके उनको जेल में डाला डायरेक्ट। या तो कोई जेल में डाल नहीं रहे आपको, या तो सिर्फ नोटिस आई है, आप स्टंटबाजी कर रहे हैं। अगर कोई तपास यंत्रणा नोटिस देती है तो 1 मिनट में उसका उत्तर देके खत्म हो सकती है बात, लेकिन इस प्रकार से स्टंटबाजी करना और बात का बतंगड़ बनाना इस प्रकार से योग्य नहीं है। कोई भी नोटिस का उत्तर दे सकते हैं। मुझे नोटिस आती तो मैं बिना मीडिया को बताते जाता और उसका उत्तर देकर आ जाता।
तर शेवटचा प्रश्न, ज्याप्रमाणे शिवसेनेच्या पक्षाने.
निकाल लागला त्यावेळेस पार्टीशन शिवसेना शिंदेची असं म्हटलं. त्यावरून आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये सुद्धा कुठेतरी एक वातावरण संशयाचं निर्माण झालंय की जर लोकसभेच्या तोंडावर आपला पक्ष आणि चिन्हाचं नाव अजितदादा गटाला गेलं तर काय?
असं आहे की निवडणूक आयोगाने सुद्धा शिंदे साहेबांना त्यांचं पक्षचिन्ह दिलं आहे. राहुल नार्वेकरजींनी नियमाने निकाल दिला आहे. जे निकाल निवडणूक आयोगाने शिवसेनेच्या बाबत दिला, शेवटी निकाल हा जनप्रतिनिधी ज्यांच्या बाजूने जास्त त्यांच्या बाजूने पक्ष असतो, हा तर संविधानाचा कायदा आहे. आणि त्यामुळे मला वाटतं जे काही होईल ते नियमाने होईल, जे काही होईल ते कायदेशीर होईल. या देशामध्ये राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे, कोणी निवडणूक आयोग चुकीचा निकाल देणार नाही किंवा आमचे नार्वेकरजी चुकीचा निकाल देणार नाही. नार्वेकर हे अत्यंत उत्कृष्ट वकील आहेत, ते योग्य निकाल देतील असं मला वाटतं.
ठाकरे गटाने असं म्हटलंय की प्रभू श्रीराम एक वचनी होते. मोदीजींनी एक उल्लेख केला होता राष्ट्रवादी काँग्रेसच्या 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा, त्याच्यावर कारवाई झाली नाही, त्याचं काय, असं ठाकरे गटाने विचारलं.
असं आहे, आता मोदीजींनी उल्लेख केला होता, तो उल्लेखाची राष्ट्रवादी शिल्लक आहे ना, कुणाबद्दल केला, काही नाव घेतलं का मोदीजींनी? राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी ते सांगतात ना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आहोत म्हणून, त्यामुळं तो उल्लेख काय अजितदादाला घेऊन होता का? तो उल्लेख काय तो काही मोदीजींनी स्पेसिफिक नाव घेतलं का? या राज्यामध्ये अनेक लोक असे आहेत जे अजूनही शरद पवार साहेबांसोबत आहे, त्याचेही घोटाळे खूप आहेत. आणि त्यामुळं मला वाटतं मोदींचा उल्लेख काही स्पेसिफिक अजितदादाला घेऊन नव्हता, त्यांनी उल्लेख केला होता तो सर्वश्रुत आहे. पण आज मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि अजितदादाचा तुम्ही ज्या चौकशा चालू झाल्या किंवा चौकशा चालू असतील, अजूनही अजितदादांना कुठं आरोपी केलं नाही आहे. अजूनही त्या सरकारमध्ये म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असो की त्यापूर्वीचे सरकार असो, त्यांनी चौकशा केल्या अजित पवारांच्या. अजित पवारांच्या चौकशा त्यांच्याच सरकारने केल्या आणि त्यांच्याच सरकारने बंद केल्या आहेत, त्यांच्याच सरकारने बंद केल्या आहेत. त्यामुळं ते कोणाशी कोणाला जोडतात, कोणाशी कोणाला जोडतात, ते झालं अस्वस्थ झाले आहे उद्धव ठाकरेजी. त्यांना हे माहिती आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या डायसवर कोणी राहणार नाही आणि त्यामुळं अस्वस्थ विचलित मानसिकतेमध्ये कालचं भाषण उद्धवजींनी दिलं आहे असं मला वाटतं.